लोकमत पेपरचे आपल्या विद्यार्थ्यांसाठी कॉम्पिटिशन आहे. त्या कॉम्पिटिशनचं नाव आहे माझे गुरु माझा आदर्श. काय नाव आहे?
माझे गुरु माझा आदर्श.
यामध्ये रोज एका प्रकारचा आर्टिकल येत असतं. जसे जसे मोठे व नामवंत व्यक्ती असतात त्यांच्याविषयी माहिती तुम्हाला या पेपरमध्ये पाहायला मिळणार आहे, बरोबर? दिसतंय सर्वांना? मोठ्या मोठ्या व्यक्तींचे लेख असतात, त्याच्या खाली एक कुपन असतं. व्हाईट दिसतंय का सगळ्यांना? या व्हाईट कुपनमध्ये एक प्रश्न असतो. हे तुम्ही वाचल्यानंतर तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. ते तुम्हाला कुपन व्यवस्थित असं कट करायचंय. कुपन कट केल्यानंतर इकडे तुम्हाला तुमची माहिती भरायची आहे. जसं की तुमचं हे बा, कुपन कट केल्यानंतर काय करायचं, इकडे प्रत्येक याच्यावर तुम्हाला ते स्टिक करायचं. किती कुपन स्टिक करायचे? ऐंशी कुपन तुम्हाला स्टिक करायचे. किती कुपन? इथून चालू केल्यानंतर इथून एंडपर्यंत ऐंशी कुपन स्टिक झाल्यावर इकडे तुम्हाला तुमची माहिती भरायची. जसं की तुमचं नाव, गाव, पत्ता, मोबाईल नंबर, हे सगळं भरल्यानंतर तुम्हाला हे प्रिन्सिपल ऑफिसमध्ये जमा करायचं. कुठे जमा करायचं?
ऑफिस.
ओके. कुठला पेपर घ्यायचा सांगितला? कॉम्पिटिशनचं नाव काय? आपल्याला किती कुपन लावायचे? हे कुठे जमा करायचं?
ऐंशी. ऑफिस.
ओके, लक्षात आलं. त्यानंतर जेवढ्यांनी भाग घेतला त्या सर्वांना आपण गिफ्ट देणार आहे. आवडेल का गिफ्ट मिळायला सगळ्यांना?
हो.
त्यानंतर सगळ्यांना लोकमत तुम्हाला प्रमाणपत्र पण देणार आहे. त्यानंतर आपण पाच नंबर काढणार आहे. पाच नंबर मध्ये पहिल्या ज्याला बक्षीस येईल त्याला देणार आहे आपण गेअरची सायकल. आवडेल का तुम्हाला?
हो.
दोन नंबरला देणार आहे टॅब, तीन नंबरला देणार आहे स्मार्ट वॉच, चार नंबरला देणार आहे थर्मास आणि पाचव्या नंबरला देणार आहे tiffin box with bottle. Okay okay, चालेल चालेल. हे पहा, तर पहिलं बक्षीस काय आहे? दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं.
टॅब. वॉच. थर्मास.
ओके, असे सगळे बक्षीस मिळणार आहे. मला सांगा, आपला जिल्हा कोणता आहे? नाशिक जिल्ह्यामधून एक लकी नंबर काढणार आहे. त्या लकी नंबरला आपण मुंबई ते दिल्ली, दिल्ली ते मुंबई असा विमान प्रवास फ्री भेटणार आहे. आवडेल का तुम्हाला विमानात विमानात बसायला? आपले प्राईम मिनिस्टर कोण आहे? पंतप्रधान कोण आहे आपले?
मोदी.
मोदी. मोदींना भेटायला आवडेल का? या याचा नंबर लागला तुम्हाला विमान प्रवास फ्री असणार आहे. सोबत तुम्हाला नरेंद्र मोदीला भेटता पण येणार आहे. एवढं सगळं कुठे मिळणार आहे? फक्त तुम्हाला लोकमत पेपरमध्ये. ऐंशी कुपन लावून. किती कुपन लावून? मग कोण कोण भाग घेणार आहे? आता मी सगळ्यांना एक एक प्रवेशिका देणार. ही सगळ्यांनी घरी न्यायची आहे. घरी मम्मी पप्पाला दाखवायची. एक नंबर देईल, तो नोट करायचा. त्या नंबरवर कॉल करून सगळ्यांनी कुठला पेपर चालू करायचा आहे? लोकमत, बरोबर?